नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण रिसर्च ॲप्टिट्यूड या युनिटवरती हमखास प्रश्न बघणार आहोत, जे तुमच्या एक्झामिनेशनमध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली विचारले जाऊ शकतात. त्याचा सेकंड पार्ट आज आपण पाहतो आहोत. लास्ट सेशनमध्ये आपण काही एमसीक्यूज डिस्कस केले होते. जर तो सेशन तुम्ही पाहिला नसेल तर तो सुद्धा पाहून घ्या. या सेशनमधून आपण येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये पंच्याहत्तर पेक्षा जास्त गुण कसे मिळवायचे यासाठी तयारी करत आहोत. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहायचा आहे, अजिबात मिस करायचा नाहीये आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. लेक्चर सुरू करण्याआधी अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे Maharashtra set paper one full course, ज्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहेत, संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, एमसीक्यूज आणि पी वाय क्यूजचं पी डी एफ, त्यासोबत व्हिडिओ सेशन्स, वीकली टेस्ट आणि दोन हजार पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे सर्वांनी आजच्या आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. तर अजिबातच वेळ घालवायचा नाहीये, लगेचच्या लगेच कोर्स जॉईन करून preparation स्टार्ट करायचं आहे. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि preparation स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि preparation स्टार्ट करायचं आहे. भूतकाळाच्या अभ्यासातून नवीन तथ्ये शोधून काढणाऱ्या संशोधनाला काय म्हणतात? तात्विक संशोधन, ऐतिहासिक संशोधन, पौराणिक संशोधन की सामग्री विश्लेषण? ठीक आहे, याचा अर्थ असा आहे की हिस्टॉरिकल रिसर्च म्हणजेच ऐतिहासिक संशोधन जेव्हा आपण करतो तेव्हा आपण मागील काळातील म्हणजेच भूतकाळातील अभ्यासातून नवीन तथ्य शोधण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे.
पुढील प्रश्न, विकासात्मक संशोधनाच्या श्रेणीमध्ये खालीलपैकी कोणते वर्गीकरण केले जाते? Which of the following is classified in the category of development research? तात्विक संशोधन, कृती संशोधन, वर्णनात्मक संशोधन की हे वरील सर्वच? तुम्ही याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता, ए बी सी डी जे काही तुमचं ओपिनियन आहे ते. ठीक आहे, आणि याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे ऑप्शन डी, म्हणजे वरील सर्व. ठीक आहे, संशोधनाच्या श्रेणीमध्ये खालीलपैकी सर्वच गोष्टी ज्या आहेत है ना, ते विकासात्मक संशोधनाच्या श्रेणीमध्ये याचं वर्गीकरण केलं जातं. ठीक आहे, विकासात्मक संशोधन ही एक प्रक्रिया विकसित होताना किंवा होणाऱ्या प्रगतशील बदलावर केंद्रित केलेला अभ्यास आहे. वर्णनात्मक संशोधनाचा उपयोग लोकसंख्येच्या वैशिष्ट्यांचे वर्णन करण्यासाठी किंवा अभ्यास केल्या जात असलेल्या घटनेचे वर्णन करण्यासाठी केला जातो. म्हणजे एखादी सिच्युएशन मध्ये काय घडत आहे, त्या सिच्युएशन मध्ये काय काय कंपोनंट्स आहेत हे शोधण्याचं काम वर्णनात्मक संशोधनात केलं जातं. कृती संशोधन, ज्यालाच आपण ॲक्शन रिसर्च असं म्हणतो है ना, हे एखाद्या विशिष्ट सरावाचे पैलू तपासण्यासाठी आणि सुधारण्यासाठी एक संरचित प्रक्रिया आहे. ठीक आहे, एखादी कृती असेल, एखादी घटना असेल, त्यामध्ये प्रॅक्टिकल गोष्टी जे आहेत ते तपासण्यासाठी, त्याला सुधारण्यासाठी हे ॲक्शन रिसर्च केले जाते. ठीक आहे, तत्वज्ञानाच्या संशोधनामध्ये ज्यांनी तत्वज्ञानाच्या किंवा मानवी विचारांच्या इतिहासातील घडामोडीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे अशा लोकांच्या विचारसरणीच्या पैलूंचे आकलन आणि मूल्यांकन देखील केले जाते. ठीक आहे, हे तत्वज्ञान तत्वज्ञान संशोधन आहे. पुढील प्रश्न, संशोधन असे वर्गीकरण करता येते. संशोधनाला कोणत्या गोष्टीमध्ये किंवा कोणत्या टाइप्समध्ये वर्गीकरण केलं जाऊ शकतं? मूलभूत लागू कृती संशोधन, परिणामात्मक गुणात्मक संशोधन, तात्विक ऐतिहासिक सर्वेक्षण आणि प्रायोगिक संशोधन की वरील सर्व. तर याचा राईट आन्सर आहे वरील सर्व, कारण हे सर्वच कसे आहेत, हे रिसर्चचे टाइप्स आहेत. ठीक आहे, इथे बघा प्रत्येक बेसिसवरती आहे, मेथडॉलॉजीच्या बेसिसवरती, ॲप्लिकेशन बेसिसवरती, लॉजिक बेसिसवरती, प्रोसेस, मग कन्सेप्ट, मग अप्रोच, या सर्व बेसिसवरती वेगवेगळ्या टाइप्सचे रिसर्चचे टाइप्स आहेत. ठीक आहे, जसं की experimental, survey, historical, philosophical research हे मेथडॉलॉजिकल आहे. ॲप्लिकेशनमध्ये बेसिस, अप्लाइड अँड ॲक्शन आहे. लॉजिकमध्ये डिडक्टिव्ह, इंडक्टिव्ह आहे. प्रोसेसमध्ये क्वांटिटेटिव्ह, क्वालिटेटिव्ह आहे. कन्सेप्टमध्ये कन्सेप्च्युअल आणि एम्पेरिकल आहे आणि अप्रोचमध्ये डिस्क्रिप्टिव्ह आणि अनालिटिकल आहे. पुढील प्रश्न, कृती संशोधन डॉट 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 आहे किंवा काय आहे? ॲक्शन रिसर्च is an लागू संशोधन, अप्लाइड रिसर्च, तत्काळ समस्या सोडवण्यासाठी संशोधन केले जाणारे रिसर्च, एक अनुदैर्ध्य संशोधन की सिम्युलेशन संशोधन.
सो याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी, एक अशी रिसर्च जी की समस्या सोडवण्यासाठी केली जाते, त्याला ॲक्शन रिसर्च असं म्हणतो आपण. ठीक आहे. तात्काळ समस्येचे निराकरण करण्यासाठी किंवा प्रगतशील समस्या सोडवण्यासाठी एक प्रतिबिंबित प्रक्रिया म्हणून कार्य करण्यासाठी कृती संशोधन केले जाते. ठीक आहे. अशा व्यक्तीच्या कार्यसंघाद्वारे केले जाते जे समस्यांचे निराकरण करण्याच्या पद्धतीमध्ये हळूहळू सुधारणा करतात. ठीक आहे. Field work based research is classified as field work based research जी असते है ना, त्या घटनास्थळी जाऊन रिसर्च करणं किंवा एखाद्या पर्टिक्युलर प्लेसवरती जाऊन रिसर्च करणं, that is field work based है ना. तर ती फील्ड वर्क बेस्ड रिसर्च जी असते त्याला कोणत्या रिसर्च मेथडमध्ये क्लासिफाय केलं जाऊ शकतं? एम्पेरिकल, हिस्टोरिकल, क्वांटिटेटिव्ह की बायोग्राफिकल? ओके, तर फील्ड वर्क बेस्ड रिसर्च जी आहे ती कुठली असू शकते? So it is compared or it is classified as a empirical, because field work study म्हणजे एका पर्टिक्युलर सिच्युएशनमध्ये किंवा एका पर्टिक्युलर घटनास्थळी आपण जाऊन जर रिसर्च करत असेल तर that is empirical. Empirical मध्ये काय असतं की प्रॅक्टिकली जाऊन तुम्ही एक्सपिरियन्स करत आहात, that is empirical. Okay, so option A is correct. Field research किंवा फील्ड स्टडीज किंवा फील्ड वर्क म्हणजे प्रयोगशाळा, लायब्ररी किंवा कामाच्या ठिकाणाबाहेरील कच्च्या डेटाचे संकलन करणे, है ना. म्हणजे जे आपण एखाद्या लायब्ररी किंवा लायब्ररी है ना, एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणी जाऊन आपण कुठलं एखादं रिसर्च आपलं पेपर वाचत असू किंवा रीडिंग करत असू, that is not a field research. Okay, त्याच्या बाहेर जाऊन आपण प्रॅक्टिकली आपण एक्सपिरियन्स करत आहोत, that is your field research. क्षेत्रीय संशोधनामध्ये वापरल्या जाणाऱ्या पद्धती आणि पद्धती वेगवेगळ्या शाखामध्ये बदलतात. आता एम्पेरिकल बघा, प्रायोगिक संशोधन जे आहे एम्पेरिकल हे संशोधन आहे जे संशोधकाने प्रत्यक्षपणे अनुभवलेल्या घटनाचे निरीक्षण आणि मापन यावर आधारित आहे. तर एम्पेरिकल रिसर्च जे आहे यामध्ये काय होतं, पर्टिक्युलर एका ठिकाणी जाऊन एक्सपिरियन्स करणं है ना, तेच कम क्लासिफाईड केलं जातं as a field work. Field work किंवा एम्पेरिकल दोन्हीला तुम्ही एक बोलू शकता है ना. एम्पेरिकल जी रिसर्च असते त्यामध्ये एक्सपिरियन्स जर स्वतः जाऊन निरीक्षण करत असाल, संशोधक तिथे स्वतः प्रत्यक्षपणे निरीक्षण करत असेल, मापन करत असेल, तर that is your empirical research. अशा प्रकारे एकत्रित केलेल्या डेटाची तुलना सिद्धांत किंवा गृहीतकाशी केली जाऊ शकते, परंतु परिणाम अद्याप वास्तविक जीवनाच्या अनुभवावर आधारित आहे.
ओके, तर ॲक्च्युअल लाईफच्या रिलेटेड असेल, ॲक्च्युअल तिथे जाऊन एक्सपिरियन्स करणं, that is your empirical research. लक्षात ठेवा सर्वांनी ही गोष्ट. एम्पेरिकल रिसर्चवरती अशा प्रकारे सुद्धा प्रश्न येऊ शकतो. Which of the following process is not necessary in experimental research? आता खाली काही ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यामध्ये अशी कुठली प्रोसेस आहे जी की एक्सपेरिमेंटल रिसर्च मध्ये ती काही कामाची नाही किंवा त्याची आवश्यकता नाही, है ना. ऑब्झर्वेशन आहे, मॅनिप्युलेशन अँड रेप्लिकेशन आहे, कंट्रोलिंग आहे की रेफरन्स कलेक्शन आहे. Okay, so the right answer is what? Reference collection. So here is the explanation. प्रायोगिक संशोधनामध्ये, एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये व्हेरिएबलची हाताळणी आणि नियंत्रित वातावरणात अवलंबून व्हेरिएबलच्या वर्तनाचे निरीक्षण करणे या सर्व गोष्टी समाविष्ट आहेत. कशामध्ये? एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये. यामध्ये मूळ अभ्यासाचे मूलभूत निष्कर्ष इतर सहभागी आणि परिस्थितीवर लागू केले जाऊ शकतात की नाही हे निर्धारित करण्यासाठी काही वेळा प्रायोगिक अभ्यासाची प्रतिकृती केली जाते, है ना. म्हणजे काय, सेकंड ऑप्शन जो होता आपला त्याबद्दल या ठिकाणी सांगितलेला आहे. आता नंतर काय, संदर्भ संग्रह म्हणजे संकलित संदर्भ, है ना, म्हणजेच एन्सायक्लोपीडिया, डिक्शनरी, है ना, इत्यादी जे संशोधनाच्या कोणत्याही क्षेत्रातील विशिष्ट प्रश्नाचे उत्तर देतात, है ना. आपला ऑप्शन डी जो होता that is here explaining. पुढील प्रश्न, the first step of research. रिसर्चची पहिली पायरी काय आहे? Selecting problem, searching problem, finding problem or identifying problem. So research मधली पहिली स्टेप आहे आयडेंटिफाईंग प्रॉब्लेम, समस्या ओळखणे. ठीक आहे, हे सर्व टप्पे आहेत रिसर्चमध्ये. ठीक आहे, पहिले पुनरावलोकन किंवा सर्वेक्षण केलं जातं साहित्यांचं, त्यानंतर उद्दिष्टे निर्दिष्ट करतात, त्यानंतर प्रश्न निश्चित करतात, है ना, प्रॉब्लेम, गृहीतके तयार करणे, संशोधन डिझायर तयार करणे, पद्धतीची निवड, नमुना, डेटा कलेक्शन, डेटा अनालिसिस, त्यानंतर चाचणी, विश्लेषण आणि व्याख्या, त्यानंतर जनरलायझेशन अँड डेफिनेशन आणि मग नंतर शेवटी मूल्यांकन आणि अहवाल, है ना, यांचं हे केलं जातं रिसर्चमध्ये. पुढील प्रश्न, संशोधन समस्या तेव्हाच व्यवहार्य आहे जेव्हा research problem is feasible only when it has utility and relevance, त्याची उपयुक्तता आणि प्रासंगिकता आहे तेव्हा, ते संशोधन करण्यायोग्य आहे तेव्हा, की ते नवीन आहे आणि ज्ञानात काहीतरी भर घालते तेव्हा, की वरील सर्वच बरोबर आहेत. सो राईट आन्सर आहे हे सर्वच पॉईंट बरोबर आहेत. रिसर्च तेव्हाच व्यवहार्य आहे जेव्हा उपयुक्तता आणि प्रासंगिकता त्यात असेल, संशोधन करण्यायोग्य असेल आणि नवीन आणि ज्ञानात काहीतरी भर घालण्यासारखं असेल. Workshop are meant for, कार्यशाळा कशासाठी असते? लेक्चर देण्यासाठी, एकाधिक लक्ष्य गट करण्यासाठी, मल्टिपल टार्गेट ग्रुपसाठी, शोकेस न्यूज थेरीज म्हणजे न्यू सिद्धांत, नवीन सिद्धांत प्रदर्शित करण्यासाठी की शिक्षणाचा अनुभव घेण्यासाठी.
सो राईट आन्सर आहे option D, hands on training experience, प्रशिक्षणाचा अनुभव घेण्यासाठी. ठीक आहे. कार्यशाळेत परिसंवादाचे सेमिनार सर्व घटक आहेत, परंतु एका विशिष्ट पूर्व वैशिष्ट्यामागे ते वेगळे आहे. यात मूळतः हँड्स ऑन सराव म्हणजेच हँड्स ऑन प्रॅक्टिस किंवा प्रयोगशाळेतील कार्य समाविष्ट आहे, जे मागील व्याख्यान आणि प्रात्यक्षिक कार्य प्रक्रियेद्वारे शिकवलेल्या किंवा शिकलेल्या वास्तविक संकल्पना किंवा तंत्राला मजबूतीकरण, सराव, छाप आणि अंमलबजावणी करण्यासाठी डिझाईन केलेले असते. थेसिस स्टेटमेंट is, thesis काय आहे, प्रबंध काय आहे? एक निरीक्षण आहे, सत्य आहे, प्रति प्रतिपादन आहे की एक चर्चा आहे? सो थेसिस हे एक ॲसर्शन आहे, एक प्रतिपादन आहे. ठीक आहे. ERIC, Medline and A B I Info are instances of, हे सर्व काय आहे? सायटेशन सर्व्हिस आहे, इलेक्ट्रॉनिक डेटाबेस आहे, प्रिंटेड डेटाबेस आहे की लायब्ररीज आहे? सी, हे इलेक्ट्रॉनिक डेटाबेस आहे, याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. बघा, इलेक्ट्रॉनिक डेटाबेस है ना, इलेक्ट्रॉनिक डेटाबेस म्हणजे इलेक्ट्रॉनिक किंवा इंटरनेट माध्यमातून आपण पूर्ण डेटा जो आहे तो स्टोअर करू शकतो. ठीक आहे, त्याला हार्ड ड्राईव्ह किंवा सॉफ्ट ड्राईव्हमध्ये त्याला स्टोअर करायचं नसतं, त्याला वेबवरती स्टोअर करायचं असतं. कुठल्याही प्रकारचा डेटा त्याला इलेक्ट्रॉनिक डेटाबेस म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर एरिक जे आहे शैक्षणिक संसाधन माहिती केंद्र, हे शैक्षणिक संशोधन आणि माहितीचे ऑनलाईन लायब्ररी आहे. समजलं? हे शैक्षणिक संशोधन आणि माहिती इन्फॉर्मेशनची आणि अकॅडमिक किंवा एज्युकेशनल रिसर्च यांचं एक लायब्ररी आहे, ऑनलाईन लायब्ररी, जिथे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सर्व गोष्टी वाचण्यासाठी, अभ्यासासाठी मिळू शकतात. ठीक आहे. त्यानंतर मेडलाईन आहे, यामध्ये जगभरातील बायोमेडिकल साहित्याचे जर्नल, उदाहरण आणि गोषवारा आहेत. ठीक आहे. त्यानंतर ए बी आय इन्फोमध्ये हजारो पूर्ण मजकूर जर्नल्स, प्रबंध, कार्यरत पेपर है ना, प्रमुख व्यवसाय आणि आर्थिक नियतकालिक जसे की अर्थशास्त्रज्ञ, देश, उद्योग अहवाल यावर लक्ष केंद्रित करतात आणि डाउनलोड करणे योग्य डेटा आहे जो संशोधकांना जगभरातील कंपन्या आणि व्यवसायाचे ट्रेंड्स त्याचे संपूर्ण चित्र देत असतो. खालीलपैकी कोणते व्यापक दृष्टी प्रदान करते जे सामाजिकदृष्ट्या संबंधित क्षेत्रामध्ये संशोधनाचे मार्गदर्शन करते? एरिला, imprint, N I R F और स्वयंप्रभा. तर ते आहे इम्प्रिंट. इम्प्रिंट बघा, Imprint Research Innovation and Technology याचा फुल फॉर्म आहे. हा पहिला एम एच आर डी समर्पित pan I I T plus I I S C संयुक्त उपक्रम आहे, जो प्रमुख विज्ञान आणि अभियांत्रिकी आव्हानांना तोंड देतो. इम्प्रिंट एक व्यापक दृष्टी प्रदान करते जे प्रामुख्याने सामाजिकदृष्ट्या संबंधित क्षेत्रामध्ये संशोधनाचे मार्गदर्शन करते. ठीक आहे. सर्व समावेशक वाढ, इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट आणि स्वावलंबनासाठी, सेल्फ रिलायन्ससाठी राष्ट्राला सक्षम आणि प्रोत्साहन देण्यासाठी भारताने या गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे, म्हणजे इम्प्रिंटकडे. ठीक आहे, all right all right so thank you so much everyone. तर जसं की पेपर वनचा फुल कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याचप्रमाणे पेपर टूचे सुद्धा कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता पेपर टूचा. त्यासाठी तुम्ही या खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.